तू माझा विठुराया, मी तुझी रखुमाई कधी सोडून नाही ना जाणार. प्रॉमिस, मी तुला कधी सोडून नाही जाणार.
वाटे तुझे. अरे घ्या, काय थांबताय?
थांबू नका, थांबू नका.
अरे थांबायचं नाही. वाटे तुझी. तू काय करतो? हा, तू काय करतो? वाटे तुझी, वाटे तुझी पाहता मला जपन तुझं तुझं तिच्या तिच्याकडे कर ना.
सुटलय मनाच्या नभामंदी, तुझ भासलं
Fast fast, one two three start.
पाण्यामंदी, पडी
जपन तुझं तिच्याकडे तिकडे कुठे त्यांना दाखव.
पडीला पाठीमागे.
घे, वन टू थ्री स्टार्ट. वाटे वन टू थ्री स्टार्ट.
टपूर डोळ तुझं
वाटे तुझी वाटा मला जपान तुझं वडील गेलं की सगळंच गेलं.
तुझी पाहता मला सपान तुझ पडी.
उलट करते का?
सपनाच्या
परिमंदी दिसते मला तुझी छबी.
होईल का?
मी तुझा साजण ग, तू माझी साजणी.
अरे बघून बघ काय केलं.
मी चांद पूर्णवाचा, तू माझी चांदणी.
अरे तिकडे इकडे इकडे फिरणार ते, इकडे येणार, इकडे बघ.
मी तुझा साजणा ग, तू माझी साजणी.
इथं आहे ना दिसते मला सपनाच्या दिसते मला तुझी.
मी चांद पूर्णवाचा, तू
हा
सर, मग हे घेतात की शोल्डरचं फक्त असं फिरून.
माझी चांदणी.
ओळख पण दाखवली नाही तुम्ही मला. बसला का रुक्मिणीची मूर्ती आता. ती विसरून गेली रे तुला, तू पण विसरून जा तिला.
नाही, मला माझ्या रुक्मिणीवर पूर्ण विश्वास आहे.
चला घ्या.
ए, पण
One two one two three start.
रूप तुझ गोजीर माझ्या मनामंदी रुजलं.
मला तुझी छबी.
हाफ हाफ हाफ
बघून साज तुझा मन चिंबोल भिजलं.
हा तुमची एकमेकांना अशी नजर
हा.
रूप तुझ गोजीर माझ्या मनामंदी रुजलं.
नजर दगड धोंडा गु वगैरे काय बघायचं नाही, मुंगी बिंगी. ओके, असू दे, मी काढतो ते.
बघून साज तुझा मन
रेडी का?
Camera roll, one two three action.
चिंबोल भिजलं. मी तुझा साजणा ग, तू माझी साजणी.
मला मारू येऊ.
पाखरू हे उडतय फिरे मचरणामंदी,
एक काम कर की.
दो घंटा
तुफान हे सुटलय मनाच्या नभामंदी. रूप तुझ भासलं ग नदीच्या या पाण्यामंदी, सूर तुझ गावलं ग कोकिळच्या गाण्यामंदी. टपूर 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 डोळ तुझ गालावरची खळी, वाट तुझी पाहता मला सपान तुझ पडी. त्या सपनाच्या परीमंदी दिसती मला तुझी छबी.
अरे इथं व्हिडिओ चालू आहे युट्यूबचा.
होईल का?
मी तुझा साजण ग, तू माझी साजणी. मी चांद पुनवाचा, तू माझी चांदणी. तुझा साजण ग, तू माझी साजणी. मी चांद
टायमिंग वर आलीस. I like you.
चांदणी.
Best timing वर आलीस तू.
लय झालं, लय ऐकून घेतलं आता.
तरी पण काय बसला का रुक्मिणीची मूर्ती हातात? ती विसरून गेली रे तुला.
ब्लॅक.
तू पण विसरून जातील.
मला माझ्या रुक्मिणीवर पूर्ण विश्वास आहे.
अरे पण
स्वतः डीओपींनी त्यांचं हेअर बँड दिलंय अं, anushri mane यांना. सर, अ, हो, आज तसं नको, तसं नको.
लय कंट्रोल केली.
साज तुझा मन चिंबोल भिजल.
लय शब्द आवरलाय सर तुम्ही.
रूप तुझ गोजीर माझ्या मनामंदी रुजल. बघून साज तुझा मन चिंबोल
मॅम, लय शिव्या दिल्यात सरांनी आज.
आणि कटिंग पण आहेत आपल्याकडे, कटिंग पण आहेत.
तोंड
हळू हळू हळू.
पाखरू हे फिरे माझ्या तुफान हे सुटले मनाच्या रूप तुझं भासलं ग नदीच्या या पाण्यामंदी, सूर तुझ गावलं ग कोकिळाच्या गाण्यामंदी.
काय म्हणली? काय म्हणली? सैजल काय म्हणली?
टपूर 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 डोळ तुझ गालावरची खळी, वाट तुझी पाहता मला
तुम्ही विसरत जाऊ नको.
त्या सपनाच्या परीमंदी दिसती मला तुझी छबी.
आज रुक्मिणी आली.
मी तुझा साजण ग, तू माझी साजणी.
हळूहळू, लय जण नका नेऊ सर, लय जण नका नेऊ, म्हशी घाबरतील.
साजण ग, तू माझी साजणी. मी चांद पुनवाचा, तू माझी चांदणी.
काल का ओळख पण दाखवली नाही तिने.
तर सरांनी अशी फ्रेम लावली, या म्हशी आणि माग तीन पवन चक्क्या.
ती विसरून गेली रे तुला. तू पण विसरून जातील.
नाही, मला माझ्या रुक्मिणीवर पूर्ण विश्वास आहे.
अरे पण
ऍक्शन.
पाखरू हे उडतय प्रेमाच्या रानामंदी, तुफान हे सुटलय मनाच्या नभामंदी.
ऍक्शन.
रूप तुझ भासलं ग नदीच्या या पाण्यामंदी, सुर
ऍक्शन.
Socks.
तुझ गावलं ग कोकिळाच्या गाण्यामंदी. टपूर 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 डोळ तुझ गालावरची खळी, वाट तुझी पाहता मला सपान तुझ पडी.
Director point of view.
त्या सपनाच्या परीमंदी दिसती मला तुझी छबी.
प्रिया, माझी रुक्मिणी आली.
होईल का?
मी तुझा साजणा ग, तू माझी साजणी, मी चांद पुनवाचा, तू माझी चांदणी. मी तुझा साजणा ग, तू माझी साजणी, मी चांद पुनवाचा, तू माझी चांदणी.
सर का ये इधर आते ना सर, कैसा ये ले लो.
ओळख पण दाखवली नाही तिने तुला. बसला का बरं रुक्मिणीची मूर्ती हातात घेऊन? ती विसरून गेली रे तुला, तू पण विसरून जा तिला.
अरे व्हिडिओ चालू इथं.
नाही, मला माझ्या रुक्मिणीवर पूर्ण विश्वास आहे.
अरे पण
हाँ, चान्स मारतोय
<laughs>
रूप तुझ गोजीर माझ्या मनामंदी रुजल,
इथं किडा होता. चलो रे चल, तो मार्क वर जा की.
बघून साज तुझा मनाची मोल भिजल.
अरे बाबा, तू लोक ऍक्शन लोक असं एक नदीची बाला आहे.
ए चड्डी दिसतीये पोरा मेकिंग मध्ये.
गोजीर माझ्या मनामंदी रुजल, बघून साज
तू थोडासा मागं हो.
तोंडावर पीस मागते.
तुझा मनाची मोल भिजल.
ए सागर, अरे प्रेम आहे तिकडे.
ए सागर,
चलो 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 चलो,
मी मी एकदम साधा स्टेप करतो, तिचा विषय तसं पण तिचा विषय मी साधा आहे एकदम हळूहळू.
लय मागे जाऊ नको, लय मागे जाऊ
अंतरंगी रुजल.
हो सर, इकडे फेस करायला लावा सरांना, ऋषिकेश सरांना इकडे.
ओके
हो सर, आवाज आहे.
ओके का?
सर सर
अरे ओके का? पहिल्यापासून पहिल्यापासून. ओके
सर इकडे फेस करायला लावा, इकडे या इकडे.
रेडी, कॅमेरा रोलिंग, रेडी, या पहिल्यापासून कॅमेरा रोलिंग, ऍक्शन.
रूप तुझ गोजीर माझ्या मनामंदी रुजल.
बस बस बस, थांबा. पुन्हा एकदा, पुन्हा एकदा.
म्हणजे पूर्ण स्टेप घ्यायची वेळ.
टप्पा टप टप्पा टप टप्पा टप, पुन्हा एकदा. फिर एक बार होगा.
मी तुझा साजणा ग, तू माझी साजणी, मी चांद पुनवाचा.
ऍक्शन.
पाखरू हे उडतय प्रेमाच्या रानामंदी, तुफान हे सुटलय मनाच्या नभामंदी. रूप तुझ भासलं ग नदीच्या या पाण्यामंदी, सूर तुझ गावलं ग कोकिळाच्या गाण्यामंदी. टपूर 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 डोळ तुझ गालावरची खळी. मी चांद पूर्णवाचा तू माझी चांदणी. सपनाच्या परिमंदी दिसती मला तुझी छबी.
हे बघा, इथं शूट चालू आहे, सिरियस शूट. आणि हे काय करतायत बघा.
मी चांद पूर्णवाचा तू माझी चांदणी. साजणा ग तू माझी साजणी. मी चांद पूर्णवाचा तू माझी चांदणी.
हो का?
रूप तुझ गोजीर माझ्या मनामंदी रुजल.
Three two one start. Check हात वर, हात वर.
बघून साज तुझा मन चिंबोल भिजल. रूप तुझ गोजीर.
हात तुझ्या माझ्या प्रेमाची रा हो दे नवी पहाट. ओढ तुझ्या प्रेमाची राय गडीच माया. मी तुझी रखुमाई, तू माझा विठुराया. मी तुझी राखुमाई, तू माझा विठुराया.
हा, मी तुझा साजणा ग,
मी तुझी साजणी.
मी चांद पूर्णवाचा,
मी तुझी चांदणी.
मी तुझा साजणा ग, तू माझी साजणी. मी चांद पूर्णवाचा, तू माझी चांदणी. करू हे उडत्या प्रेमाच्या रानामंदी, तुफान हे सुटलय मनाच्या नभामंदी. टपूर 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 डोळ तुझ गालावरची खळी. वाट तुझी पाहता मला सपान तुझ पडी. त्या सपनाच्या परिमंदी दिसती मला तुझी
माझी रुक्मिणी आली.
Camera rolling,
Camera roll,
action. तिकडं फुले वा, नमस्कार करा. डायलॉग घे माही.
तू माझा विठुराया, मी तुझी रखुमाई, कधी सोडून नाही ना जाणार.
माही इकडे ये, उठून माही ये, पळत ये, ये हळूहळू.
ये पळत पळत
तिला हाक मार, रुक्मिणी म्हण, रुक्मिणी.
रुक्मिणी.
कट. ऍक्शन. फुले वाहा, नमस्कार करा बाप्पाला. डायलॉग घे माही.
तू माझा विठुराया, मी तुझी रखुमाई, कधी सोडून नाही ना जाणार. तू माझा विठुराया, मी तुझी रखुमाई, कधी सोडून नाही ना जाणार. प्रॉमिस, मी तुला कधी सोडून नाही जाणार.
हा इथं बघ, इथं बघ, इथं बघ, इथे कॅमेऱ्यात बघ. स्माइल स्माइल. कमरे हात ठेवून, कमरे हात ठेवून, कमरे हात ठेवून.
दोन्ही हात कमरेवर ठेव माही. हा
हा कॅमेऱ्यात बघ. येस.
इकडे इकडे सरकार, इकडे इकडे सर,
इकडे
थांब, वर ठेव, वर ठेव, वर ठेव.
स्माइल स्माइल. इकडे इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ. कट. बस बस. अरे वा,
रूप तुझ गोजीर माझ्या मना मंदी रुजल, बघून या साज तुझा मन चिंब ओल भिजल. गंध तुझ्या वेणीचा ग जणू मोगऱ्यानी फुलल, बीज तुझ्या पिळमाच माझ्या अंतरंगी रुजल.
सात जन्माची साथ हातामध्ये घेऊन हात, तुझ्या माझ्या प्रेमाची रा हो दे नवी पहाट. ओढ तुझ्या प्रेमाची राय गडीच माया, मी तुझी रखुमाई तू माझा विठुराया, मी तुझी राखुमाई तू माझा विठुराया.
मी तुझा साजणा ग,
मी तुझी साजणी,
मी चांद पूर्णवाचा,
मी तुझी चांदणी.
मी तुझा साजणा ग, तू माझी साजणी, मी चांद पूर्णवाचा, तू माझी चांदणी.